नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की नागपूर महानगरपालिकेच्या जाहिराती यायला सुरुवात होणार आहे आणि नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. ठीक आहे, नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. तर या जाहिरातीबद्दल पु या जाहिरातीबद्दल आपण पु पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये सर्व जाणून घेऊयात. ठीक आहे, चला तर तुम्हाला सांगितलं होतं की बाबा पदवी असेल, पदविका असेल, यावरती मोठ्या जाहिराती पुढे येतील, परंतु <coughs> तुमचं या गोष्टीकडे कधीही लक्ष नसते. ठीक आहे, त्यामुळे हा पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ होईल, परंतु तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चला तर बघा, <coughs> वृक्ष अधिकारी हे जे पद आहे यासाठी कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture forestry किंवा विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील डिग्री पाहिजे आणि इथं तुम्हाला रोपवाटिका किंवा नर्सरीचा पाच वर्षाचा अनुभव प्राधान्य जरी म्हटलं तरी फॉर्म भरताना बंधनकारक आहे. त्याच्यानंतर तुमचं जर जी एन एम झालं असेल तर तुम्हाला नर्स परि परिचारिका या पदासाठी फॉर्म भरता येऊ शकतो. तुमचं जर स्थापत्य अभियांत्रिका सहाय्यक या पदासाठी फक्त तुम्हाला डिप्लोमा पाहिजे सिव्हिलचा. कनिष्ठ अभियंता म्हणजे विद्युत यासाठी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग चालेल आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग चालणार आहे. ठीक आहे, <coughs> ही जाहिरात खूप महत्त्वाची आहे. <coughs> या जाहिरातीमध्ये कुठले कुठले पद आहेत ते सुद्धा आपण बघूयात. तर बघा, वृक्ष अधिकारी यालाच आपण ट्री ऑफिसर म्हणतो. टोटल चार पदांची ही जाहिरात तुमच्यासमोर आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतरचं पद आहे तुमचं सिव्हिल इंजिनियर, म्हणजे कुठलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, एकशे पन्नास पद आहे. जर तुमचा सिव्हिलचा फक्त डिप्लोमा झाला असेल मित्रांनो तर तुमच्यासाठी ही ॲड खूप महत्त्वाची आहे. एकशे पन्नास पदं, not a joke. तुम्हाला इथं प्रकल्पग्रस्ताचं पाच टक्के आरक्षणसुद्धा आहे. आठ जागा आहे इथं. ठीक आहे, ओबीसीचं एक पद आणि ओपनचे तीन पदं असे आठ जागासुद्धा तुम्हाला इथं आहेत. त्याच्यानंतर पुढचं पद आहे बघा नागपूर महानगरपालिकेचं जी एन एम म्हणजेच नर्स परिचारिका या लोकांचं जी एन एम झाला. इथं पुरुषसुद्धा चालतात, पुरुष प्लस महिला दोघांसाठी हे पद आहे. पुरुष आणि महिला दोघांसाठी हे पद आहे. टोटल बावन्न पदं तुमचे इथं आहेत. त्याच्यानंतर पुढचं पद आहे <coughs> कनिष्ठ अभियंता विद्युत, तीन पदं इथं आहेत. ठीक आहे, कमी पदं आहेत खूप या याच्यासाठी, कारण ती मुलंसुद्धा कमी असतात. त्याच्यानंतर नागपूर महानगरपालिकेचं स्थापत्य ज्युनियर इंजिनियर हे पद आहे. टोटल छत्तीस पदं तुमच्यासाठी इथं आहेत. ठीक आहे, तर असे हे पदं तुमच्यासाठी इथं आहेत. पत्य बघा, पेमेंट बघू शकता, एस फोर्टीन चांगलं पेमेंट आहे. विद्युत इलेक्ट्रिकल एस फोर्टीन पेमेंट आहे, नर्स परिचारिका एस थर्टीन पेमेंट आहे, वृक्ष अधिकारी एस थर्टीन पेमेंट आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एस एटचं पेमेंट आहे. एकशे पन्नास पदं आहेत. याच्यापेक्षा चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो तुम्हाला कुठेही मिळू शकत नाही. आता फॉर्म केव्हा भरायचा आहे तर बघा, फॉर्म हे सव्वीस जानेवारी <coughs> म्हणजे आजपासून चालू झालेले आहेत. ओके, परीक्षेचा अंतिम दिनांक म्हणजे फॉर्म सादर करण्याचा अंतिम दिनांक हा पंधरा जानेवारी आहे. म्हणजे तुमच्याकडे फक्त मित्रांनो वीस दिवसच शिल्लक आहे. या वीस दिवसामध्ये तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म कुठल्या साईटवर भरायचा आहे तर बघा N M C Nagpur dot G O V dot in या वेबसाईटवरती फॉर्म भरायचा आहे. ही कुठली जाहिरात आहे मित्रांनो, तर या जाहिरातीचं नाव आहे नागपूर महानगरपालिका आस्थापना विभागाची ही जाहिरात आहे. टोटल जवळपास दोनशे पंचेचाळीस पदांची ही जाहिरात आहे. खूप महत्त्वाचे पद आहेत. ज्या मुलांचं सिव्हिल झालं आहे, डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल दोन्ही चालतील, बी ई किंवा डिप्लोमा दोन्ही चालतील. ज्या मुलांचं ॲग्रिकल्चरल झालेलं आहे त्या मुलांसाठी सुद्धा ही जाहिरात आहे. ज्या मुलांचं इलेक्ट्रिकल झालेलं आहे त्या मुलांसाठी सुद्धा ही जाहिरात आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. ओके, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. या या जाहिरातीचा अभ्यासक्रम काय, पुस्तक काय, यावर सुद्धा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट, शुभरात्री.